आपलं Vita देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर तीन, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क अठ्ठ्याण्णव नऊशे तीन तेरा सातशे अठ्ठ्याहत्तर. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. marathi समाजाला आरक्षण मिळावे म्हणून प्राणपणाला लावून लढणारे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी राज्यभर दौरा करून मराठा समाज हा कुणबी असल्याच्या नोंदी सापडत आहेत, त्या आधारावरच कायद्याने आरक्षण मागत आहे आणि मराठ्यांना आरक्षण हे ओबीसीतूनच मिळायला हवे आणि ते कायद्याच्या चौकटीतूनच असे सांगत असताना ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी याला विरोध का आणि कशासाठी केला? छगन भुजबळ यांनी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही हे कशाच्या आधारावर म्हटले? फक्त भांडणे लावण्यासाठीच त्यांनी हा उद्योग केला का? याचे उत्तर मिळाले नसताना आणि छगन भुजबळ यांना कोणत्याच मराठा नेत्याने तेवढ्या ताकदीने उत्तर दिले नसताना सकल मराठा समाज मात्र ठामपणे मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभा राहिला. मुंबईला जाण्यावरूनही छगन भुजबळ, अजितदादा पवार अशा अनेकांनी विरोध करण्याचा केविलवाणा प्रयत्न केला, पण मराठा समाजानेही त्यांना तितक्याच ताकदीने प्रखर विरोध केला. स्थानिक ओबीसी आणि marathi समाज हा एकत्रच आहे असे असताना राजकीय नेत्यांच्या भूमिकेमुळे यात विस्कळीतपणा पडतो की काय असे चित्र होते, पण दोन्ही समाज हे एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून एक राहिले आहेत. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई हाक दिल्यानंतर वीस तारखेला कसे नियोजन करायचे यासाठीची बैठक जय मल्टीपर्पज हॉलमध्ये पार पडली. त्यावेळी सकल मराठा समाज उपस्थित होता. माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील, युवा नेते सुहास बाबर, सुशांत देवकर, संदीप मुळीक, विठ्ठलराव साळुंके आदी राजकीय नेतेही उपस्थित होते. गट तट विसरून सकल मराठा समाजाला त्यांनी पाठिंबा देत आम्हीही तुमच्याबरोबर असल्याचे दाखवून दिले. प्रत्येकाने स्वखर्चाने यायचे ठरले असून ज्यांना शारीरिकदृष्ट्या येणे शक्य नाही त्यांनी विट्यात जातीने हजेरी लावून आशीर्वाद द्यावा, असे सामाजिक कार्यकर्ते शंकर नाना मोहिते यांनी सांगितले. सकल मराठा समाजाची भव्य बाईक रॅली रविवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी विट्यातील नेवरी नाक्यातून सकाळी ठीक दहा वाजता निघणार आहे. तरी सकल मराठा समाजाने आपली ताकद व आरक्षण मिळवण्याची जिद्द दाखवण्यासाठी मोटरसायकलवरून नेवरी नाक्यात येण्याचे आवाहन मराठा समाजाने केले आहे. विदर्भ मराठवाड्यातून प्रत्येक घरातून marathi समाज जाणार आहे, तेव्हा आपणही मोटरसायकल, बस, ट्रॅक्टर, सायकल अगदी चालत सुद्धा प्रचंड संख्येने मुंबईकडे जायचे ठरल्याने आरक्षणाच्या या लढ्याला Khanapur तालुका सकल मराठा समाज हा प्रत्येक घरातून marathi समाज मुंबईला यावा यासाठी प्रयत्नशील आहे. त्यामुळे Khanapur तालुक्यातील मराठ्यांचे मोठे वादळ मुंबईकडे धडकणार एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.
एक मराठा, एक मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. चर्चा ज्याला चाललेली टीव्हीवरती की बाबांनो, आता तुम्ही वीस तारखेला आमचं उपोषण सुरू होणार आहे आणि तुम्ही आता आम्हाला सांगायला की तुम्ही मुंबईला जाऊ नका, आम्ही तुमचं हे केलेलं आहे, समाधान केलेलं आहे सर सरसकटच्या ह्याच्यासाठी. पण त्यांनी उपस्थित केला की चोपन्न लाख जर नोंदी सापडलेल्या असतील त्यातल्या तुम्ही आतापर्यंत किती दिल्या तर दाखले ते आम्हाला आता कागदावर दाखवा.
नाही नाही, त्यांना गर्दी होऊन द्यायची नाही हो.
हां, त्यामुळं सरकार आता
काय माहिती का, तुम्ही सरकारमध्ये पुढारी आहेत marathi सगळे, पण प्रशासनात मराठा समाज फार कमी आहे. आज तुम्ही प्रत्येक ऑफिसमध्ये बघा, मराठा समाज, मराठा समाजाचे.
प्रशासनात आहेच आपले सगळे. आत्ता आजची परिस्थिती अशी आहे, आजची परिस्थिती अशी आहे की आपण एकटे आहे आणि आपल्या बाजू विरोधात सगळे आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे त्यांना टक्कर देत आणि असताना आणायची आपल्याला संधी आलेली आहे, त्यामुळे कोणी तुम्हाला अडवू शकत नाही आता कुणबी का काढण्यापर्यंत. पण ह्यासाठी आज जे आता आपण वीस तारखेला मनोज जरांगे पाटलांनी आव्हान केले की निघणार आहे आम्ही इथे, तर त्यांनी पंचवीस तारखेपर्यंत आताच मेसेज आहे, पंचवीस तारखेपर्यंत उपोषण करणार चालू करणार आहे वाटेतच. म्हणजे पुण्याच्या पुढे गेले की पंचवीसपासून चालू, पंचवीस सव्वीस, सव्वीसला पुन्हा मुंबईत जायचं आहे. तर त्यासाठी आपली डोकी जास्त दिसली पाहिजे. आता म्हणले आपण बोललो की बाबा एक दोन दिवस तुम्ही या, आणखी पुन्हा परत या, पुन्हा पुढची तुकडी पाठवा, असं जरी केलं तरी काय हरकत नाही. पण लोक जास्तीत जास्त, कारण आता जसं जसं आपण मुंबईकडे जाऊ तसं तसं आपल्याला जवळजवळ अंतर पडायला लागलेलं आहे. कवठेमहांकाळचा काल कवठेमहांकाळ जत बैठक झाली, ती लोक त्यांना पण आम्ही सांगलीतून सांगितले की बाबा तुम्ही इकडे karad कडे जावा, Sangli येऊ नका. आता Sangli ला फक्त miraj वाळवा इकडे करून येतील, कोल्हापूरचे लोक कोल्हापूरहून एन एच फोरला येतील. आणि आपण चोवीस तारखेला सकाळी निघायचं प्लॅनिंग केलेलं आहे. चोवीसला सकाळी आम्ही आठला सांगलीतून निघणार, कोल्हापूरला आठला निघणार, Satara वाले नऊला निघतील. असं ज सगळं जसं चोवीस तारखेला सकाळी आणि पुण्यात चोवीस तारखेला सकाळी मार्च आहे त्यांचा चालत.
किती तारखेला?
त्यामुळं पहिला मुक्काम आपला लोणावळ्याला पडेल.
पहिला मग आपण लोणावळ्यापर्यंत कसंही आपण जाऊ शकतो संध्याकाळपर्यंत, काही प्रॉब्लेम नाही. तर त्याच्याबरोबरच बावीस तारखेला युवराज शिंदे आपलं Sangli चं सायकलनं ती पोरं जाणार आहेत.
आपली ही प्रतिष्ठा.
त्यांना ज्यांना कुणाला सायकलनं जायचं आहे त्यांनी तुम्ही Satara ला जरी जॉईन झाला तरी चालतंय. आणि आपल्या गावात आता प्रत्येक जे नियोजन आपलं करायचं आहे आपल्याला जायचं तिथं तुम्हाला दोन दिवस लागतील, पाच दिवस लागतील, दहा दिवस लागतील, पंधरा दिवस लागतील. ह्या उद्देशानं आपण जसं पंढरपूरला वारीला जातो त्याच पद्धतीनं आपण इथनं निघायचं आहे. माझी जबाबदारी मीच घेणार, मी दुसऱ्याची कुणाची घेणार नाही. परंतु आपली एक जर टीम झाली तर आपल्या पाच एका गाडीत पाच जण बसतोय कमीत कमी. एकानं गाडी पुढं मुक्कामाच्या ठिकाणी न्यायची आणि बाकीच्यांनी त्यांच्याबरोबर चालत जायचं. चालत जायचं किंवा ज्यांना चालणं शक्य नाही त्यांनी गाडीत बसायचं. पण झोपायचं गाडीतच, रस्त्यावर कुठल्याही म्हणजे वाटेमध्ये गावात थांबणार नाही आपली हे मोर्चा हा गावाच्या बाहेरच थांबणार आहे. त्यामुळे सकाळचा प्रॉब्लेम आहे ते सकाळच्या बाहेरच्या बाहेर निघून जाईल. पण ज्या वेळेला आपण मुंबईत जाऊ त्यावेळेला आपल्यातले मगाशी साहेब म्हणले की आपले पै पाहुणे मित्रमंडळी त्या सगळ्यांना सांगा, फक्त आमचे खाण्यापिण्याची सोय करा, झोपायचं आपण रस्त्यावर झोपू. कारण आपण जाताना एक सतरंजी, चादर का अंगावरचे कपडे सगळं घ्यायचं आहे आपल्याला. कुणाच्याही भरोश्यावर नाही. आपल्याला जेवणाची जरी सोय झाली तिथं करणारच आहेत ती लोक, पण आपल्या एवढ्या लोकांना पुरेल का नाही गॅरंटी नाही. त्यामुळं आपण आपल्या वैयक्तिक स्वतःची काय शिदा असेल तो आपण बरोबर घ्यायचा. त्याचबरोबर ज्या वेळेला आपल्या टीममध्ये तिसरा माणूस कोण जरी एक्स्ट्रा येत असेल तर त्याची चौकशी पूर्ण करा. कारण आता आपल्यात एक तर घरभेदी पण आहेत किंवा दुसरा माणूस येऊन कोणतरी दंगा करण्याची शक्यता आहे, फार शक्यता आहे. आता मोटरसायकलवाले भरपूर निघायला लागले, मोटरसायकलवाले, तर त्यांना आपण त्या पद्धतीनं जर गावातल्या आपल्या आता चंद्रराव पाटील सकाळी आज आमच्याकडे आले होते, की म्हणले आम्ही म्हणजे पेपरला वाचल्यामुळे काल आम्हाला बैठकीत लोकांनी विचारलं चंद्रराव पाटील काय करणार आहे, म्हणलं अजून तरी आमच्याजवळ काय आलेलं नाही, त्यांना आम्ही बोलवतो, त्यांच्या पुढं त्यांनी काय सांगते ते तुम्ही ऐका. असं जर आपल्यातल्या कुठल्याही आपल्या मराठा नेत्यांनी जरी केलं दिलं तरी गावातला जो सामान्य गरीब मान मुलगा आहे ज्यांना शक्य नाही बाबा पैसे घालणं, तर त्या लोकांच्यासाठी तुम्ही गाड्या ठेवा त्या. आणि आज माझी कॅपॅसिटी आहे गाडी घ्यायची, गाडी आहे माझ्याकडे, तर त्या गाडीत चार पाच जणांनी मिळून पेट्रोल डिझेल काय असेल ते घाला आणि कॉन्ट्रीब्युट करून चाला. हे केलेलं अति उत्तम, कुणाच्या भरोश्यावर राहू नका, हे माझं सांगणं आहे. आणि जास्त जास्तीत जास्त जे आता बस म्हणणं म्हणले किंवा रेल्वेनं कशानंही जावा तुम्ही, जर तुमच्याकडे काय नाही तर चालत चला, सायकली तरी आहेत, मोटरसायकली तरी आहेत. त्यामुळं थांबणं हा विषय आता बाजूला ठेवून जरा लग्न ते जरा बाजूला ठेवूया आपल्या गा भावकीतली घरातली काय असतील ते. पण वीस तारखेनंतर आता बावीस तारखेला सगळ्यांना माहित आहे काय आहे ते, सगळीकडे बाबा तांदूळ वाटायला आमचीच पोरं आहेत, पण मराठ्याच्या आरक्षणासाठी यायला बाहेर पडायला लाजा लागल्यात सगळे.
आज या ठिकाणी मोर्चाच्या दृष्टीने नियोजन करणं करण्यासाठी आयोजित केलेल्या मिटिंगला उपस्थित सर्वच मराठा बांधव, आपल्या सर्वांना आत्तापर्यंत मला वाटतं डॉक्टर पाटील साहेबांनी चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. आपल्याला स्वतःला दाखला काढण्यासाठी काय करावं लागणार आहे ह्याचं सुद्धा मार्गदर्शन या ठिकाणी झालेलं आहे. नियोजनाच्या बाबतीत पुढाकार घेणारे मग शंकर नाना, इतर सर्वांनी आपल्याला त्याचं नियोजन सुद्धा सांगितलेलं आहे. विजयरावने तर आपल्याला चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. आता प्रत्येकानं मार्गदर्शन करण्यापेक्षा सुद्धा आता आपण सर्वांनी एकच ठरवलं पाहिजे की आपण जास्तीत जास्त संख्येनं मुंबईला जायचं आहे. हे कोणासाठी जायचं नाही, आपल्या पोराबाळांच्या सुखासाठी आपल्याला जायचं आहे, त्यांच्या भवितव्यासाठी जायचं आहे. आपल्याला परमेश्वर कृपेनंच म्हणू एक असा क्रांतीसूर्य जरांगे पाटलांच्या सारखं नेतृत्व करणारं एक व्यक्तिमत्व भेटलेलं आहे. आता आपण काहीतरी म्हणण्यापेक्षा त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वांनी चालणं आणि त्या पद्धतीनं आपण तिथं व्यक्तिशः उपस्थित राहणं ही आपली जबाबदारी आहे. आणि ह्याच्यासाठी आता आम्ही ग्रामीण भागामध्ये काम करतो, तर आपल्याला जी इथं सूचना मिळाल्या त्या उरलेल्या दिवसांच्या मध्ये गाव पातळीवर आपण प्रत्येकाने एक मीटिंग आयोजित करावी आणि त्याचं एक नियोजन सांगावं. आता नारायणराव आमच्या जोंधेखिंडीचे आहेत, त्यांनी काम केले, त्यांचं आपण या ठिकाणी सगळ्यांना माहिती मिळाली, त्यांचं मार्गदर्शन घ्यावं. किंवा आता जे नियोजन वातावरण निर्मितीसाठी आहे ते सुद्धा आपण सोशल मीडियावर त्याचं नियोजन जर सांगितलं तर सगळी लोक त्या वातावरण निर्मितीसाठी मग आपण एखादी रॅली आयोजित करायची आहे, आणखी काय करायचं आहे, तर त्या संदर्भात सुद्धा सगळेजण उपस्थित राहतील. आणि माझं असं मत आहे की कोण आपल्याला गाडी उपलब्ध करून देईल का, गावात गाडीची व्यवस्था केली आहे का, कोणी प्रमुखाने केली आहे का, ही आमची गाडी, ही तुमची गाडी, ह्याच्यापेक्षा सुद्धा आपण ज्याची स्वतःची गाडी असेल त्यांना आपल्याबरोबर कोण लोक आपण घेऊ शकतो, तिथं आपली व्यवस्था आपल्या आपण करायची, कोण व्यवस्था करणार नाही. आपल्याला लागणारं साहित्य घेऊन ही आपली अखेरची लढाई आहे, निर्णयाची लढाई आहे, त्याच्यासाठी आपण तिथं जाणं, दुसऱ्याला मार्गदर्शन करण्यापेक्षा सुद्धा आपण स्वतः आपल्याबरोबर काही लोकांना घेऊन जास्तीत जास्त संख्येनं आपण तिथं जाणं हे आपलं कर्तव्य समजलं पाहिजे. त्या पद्धतीने आपण वाटचाल करूया, एवढंच या ठिकाणी मी मत व्यक्त करतो.
आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी जायच्या संदर्भात मीटिंग आपली आयोजित केली होती. या मीटिंगसाठी आपल्या राज्याचे समन्वयक डॉक्टर संजय पाटील आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी इथं आले. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या समाजातील नेत्यांनी आपली बाजू घेतली नाही म्हणून आपला समाज त्यांच्या नावाने ओरडत देखील आहे. परंतु Khanapur तालुका आणि तालुक्याची ही भूमिका पाटील साहेब आमची वेगळी आहे भूमिका. या नेत्यांना तालुक्यातील आमच्या समाजातील आपल्या जे काय आहे त्यांना समाजानंच मोठं केलंय आणि या नेत्यांच्यावर आम्हीच भांडणार, त्यांच्याशी आम्हीच भांडणार आणि आमच्या ज्या मागण्या आहेत आम्ही त्यांच्याकडूनच पूर्ण करणार, अशी संपूर्ण तालुक्यानं आमची भूमिका घेतलेली आहे. त्यामुळंच संपूर्ण नेते मंडळी देखील या आमच्या आपल्या समाजाच्या आंदोलनामध्ये आमच्या खांद्याला खांदा लावून आहेत. त्याचबरोबर मी या चोवीस तारखेला मुंबईला जायच्या विषयात विठ्ठल साहेब आहेत, सुहास भाई आहेत, भाऊ आहेत आणि मुळीक आहेत, बाबर साहेब आहेत, अधिक बरेच नेते मंडळी आहेत, सुहास नाना आहेत आमचे Khanapur चे. तर मी सर्वांना एक सर्वसामान्य मराठा समाजाच्या वतीने एक छोटीशी विनंती करणार आहे. मगाशी आपल्यातलं कोणतरी बोलताना बोललं की गरीब समाजातील लोकांना जायची अडचण होत्या, तर आपल्या प्रत्येक गावामध्ये तुमच्या सगळ्यांच्या यंत्रणा आहेत, तर गोरगरीब मराठा समाजासाठी आपण मुंबईला जायची काहीतरी व्यवस्था करावी आणि त्यांना मुंबईला जाण्यासाठी ते यंत्रणा देऊन मग ते तुम्ही वाहनाची फक्त व्यवस्था करा, त्यांचं खायचं प्यायचं किंवा अंथरूण कांगरून ते घेऊन येतील, पाणी आणि वाहनाची व्यवस्था करून द्या. सकल मराठा समाज तुमचे हे उपकार कधी विसरणार नाही. आजपर्यंत जसं तुम्हाला समाजानं डोक्यावर घेतलं, इथून पुढच्या काळात देखील तुम्हाला समाज डोक्यावर घेईल, परंतु या गोरगरीब मराठा समाजासाठी तुम्ही नेहमीच करत आला आणि या चोवीस तारखेला देखील त्याच ताकदीनं तुम्ही मदत करावी ही एक मी मराठा समाजाच्या वतीने तुम्हाला विनंती करतो आणि ती तुम्ही शंभर टक्के मान्य करताल अशी मला खात्री देखील आहे. त्याचबरोबर मी इथं आपण प्रातिनिधिक स्वरूपात मीटिंग घेतोय, तर चोवीस तारखेला आपण सकाळी दहा वाजता विट्यातून निघायचं का? दहाचा आपण सांगलीवाली समजा जर आठला निघणार असली तर आपण दहा वाजता विट्यातून निघायला काय हरकत नाही. रूट मध्ये नेवरी नाक्यावर मग आपण Satara ला जाऊ ना, नेवरी नाक्यावर थांबूया, तो मोठा रस्ता आहे त्या रस्त्यावर सगळे आपण एकत्र जमूया. तिथं कृती समितीच्या वतीनं तिथं सकाळी चहा आणि नाश्त्याची आम्ही व्यवस्था करतो आणि सगळ्या वाहनं तिथे येऊ द्या, सगळी एकत्र गोळा होऊया आपण तिथे आणि तिथून मग नंतर मग आपण रॅलीनं डायरेक्ट निघूया. आता आपला जो ग्रुप आहे मराठा समाजात त्या ग्रुपवर आपण आपापल्या गावातल्या माहिती टाका किंवा एक चार लोकांनी आपल्यातल्या प्रत्येक गावातल्या एक दोघा दोघांनी बाबा तुझी गाडी तुझी गाडी किती गाड्या झाल्या, किंवा आपापल्या नेते मंडळींना बाबा तुम्ही किती गाड्या देतायत, किंवा भैया असतील, भाऊ असतील, नाना असतील, विठ्ठल साहेब असतील, हे नियोजन करतील बाबा ह्या गावात किती तुमच्या दहा गाड्या होत्या त्या, हा ह्यातल्या पाच गाड्या आम्ही देतोय, जे अशा पद्धतीनं नियोजन करूया गावोगावचं. आता आम्ही प्रत्येक ठिकाणी आम्ही पण पोहोचू शकत नाही आणि प्रत्येकाची जबाबदारी आहे असं समजूया आपण. प्रत्येकानं नियोजन करायचं आहे आणि आपापल्या जबाबदारीनं पुढे निघायचं आहे, या पद्धतीने निघूया. आपल्या तालुक्यातून कमीत कमी दहा हजाराचा आपल्याला आकडा गाठायचा आहे आणि तो सहज शक्य आहे. भले समजा दोन दिवसांना मगाशी सांगितल्याप्रमाणे अर्जंट काम आहे तर एक टीम माघारी आली तर त्यानंच येताना सांगायचं की बाबा दुसरी तुमची टीम दुसरी गाडी गावात बंद बदली तिथं गेली पाहिजे. अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर शंभर टक्के आपल्याला आरक्षण मिळेल आणि तेही कुणबी ओबीसीतूनच मिळेल जे टिकणार असेल. कारण सगळ्या सगळ्याच नेत्याला म्हणजे ह्या देशामध्ये एकही नेता नाही की त्याला आरक्षण द्यायचं नाही, सगळ्यांना आरक्षण द्यायचं आहे, ते बी टिकणार द्यायचं आहे. पण कसं द्यायचं हे सांगता येत नाही, कारण ते पन्नास टक्क्याच्या वरचं टिकत नाही आहे. आपणाला टिकणार पाहिजे असेल तर आपणाला फक्त जरांगेच्या पाठीमागे जावं लागेल, जो निस्वार्थी माणूस आहे, आणि ते कुणबीतूनच शक्य आहे. आणि जवळजवळ हे नव्याण्णव टक्के काम होत आलेलं आहे. फक्त ह्या चोपन्न लाख लोकांचं जरी दिलं आणि जे बाकीचे राहिलेले आहेत अजून तपासायचे, म्हणजे जवळजवळ एक सत्तर एक लाख लोकांचे निघतील. एकोणीसशे अठराशे ऐंशीच्या दरम्यानचे निघाले, जसं पाटील साहेबांनी सांगितले सहा सहा पिढ्या जातील. सहा पिढ्याच्या पाठीमागे गेलो तर सगळीच आपण एकमेकाचे रिलेटिव्ह लागणार आहे, त्यामुळे कोणी राहणार नाही आणि सगळे कुणबीमध्ये आपण जातोय आणि सर्वांना दाखले मिळतील आणि हे टिकणारं कायमस्वरूपी राहील. हा शेवटचा लढा आहे, त्यामुळं मुंबईत गर्दी होईल, आपणाला जायला अडचण होईल, ट्रॅफिक असेल, मग आपण पोहोचणारच नाही. असं याच्यामध्ये न राहता गाडीमध्ये डिझेलचं एक्स्ट्रा एक कॅन ठेवायचं मागे डिक्कीत, गाडीतलं डिझेल टाकी तर फुलच ठेवायची, पण डिक्कीत एक कॅन ठेवायचं. डिझेल बी मिळालं नाही म्हणून गाडी बंद पडली ही सुद्धा परिस्थिती वेळ आली नाही पाहिजे. तुम्हाला प्यायचं पाणी कुठेही मिळेल. त्यामुळं आपण सर्वांनी अतिशय ताकदीनं चोवीस तारखेला सकाळी दहा वाजता नेवरी नाक्यात जमूया आणि नेवरी नाक्यातून सकाळी दहा वाजता आपण एकत्रितपणे तालुक्याच्या वतीनं आपण इथून मुंबईसाठी आपण रवाना होऊया आणि वेळोवेळी इतर आपण सगळे ग्रुपवर चर्चा करूच. त्याचबरोबर एकवीस तारखेला एक आपण वातावरण निर्मितीसाठी एक रॅली काढूया का, मग ती ट्रॅक्टरची काढायची, मोटरसायकलची काढायची, काय करायची आपण आत्ताच चर्चा करूया, ते सुद्धा आत्ताच आपण फायनल करूया. माननीय जरांगे पाटील यांच्या मुंबई येथील आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज Khanapur तालुक्यातील सकल मराठा समाजानं जी आयोजित केली बैठक, या बैठकीमध्ये सकल मराठा समाजातील प्रत्येक गावातील हे काही ठराविक युवक आले होते आणि ही बैठक अतिशय खेळीमेळीमध्ये संपन्न झाली. या बैठकीमध्ये एकवीस तारखेला वातावरण निर्मिती करण्यासाठी आणि जनजागृती करण्यासाठी मराठा समाजाची नेवरी नाक्यातून सकाळी दहा वाजता मोटरसायकली सायकल रॅली होणार आहे. तसंच मुंबईला पाठिंबा देण्यासाठी चोवीस तारखेला सकाळी दहा वाजता नेवरी नाक्यातूनच आपणाला निघायचं आहे असं संपूर्ण मराठा समाजाच्या वतीनं घोषणा केलेली आहे. तर आपण आपल्या गावामध्ये गाफील न राहता संपूर्ण मराठा समाजाला जागृत करून या अखेरच्या लढ्यासाठी आपण सज्ज करायचं आहे आणि या एकवीस तारखेच्या मोटरसायकलच्या रॅलीमध्ये भगवे झेंडे घेऊन आणि चोवीस तारखेला मुंबईला पाठिंबा देण्यासाठी आपण जाताना अंथरून कांबरून आणि आपल्या स्वतःच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करून निघायचं आहे. ही माहिती आपण संपूर्ण मराठा समाजापर्यंत पोहोचवून संपूर्ण मराठा समाज जागृत करून आपण या ज्या नियोजनाचं सगळ्यांना मार्गदर्शन करायचं आहे आणि आपण हे संपूर्ण जरांगे पाटील यांना पाठिंबा देऊन आपला जो लढा आहे तो सक्सेस करायचा आहे.
दोन हजार दोनला सुरुवात केली आणि त्यावेळेला दहा बाय बारा पंधरामध्ये रूममध्ये फक्त सव्वा लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
दोन हजार दोन साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने एक लाख पंचवीस हजार रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी तीनशे कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.